बाजाराचा दिवस कृष्णा मला भेटला खास. नाव ठेवू नका ग कोणी मला, नाव ठेवू नका तुम्ही. पुतळ्या डोरला पैदन साकळ्या कमरेला कबर पटा. नाक कमी नाकात नत घालून सगळा थाट माट करुणी हो नेसले ग शालू पैठणचा, 5-5 हजाराचा शालू त्या गवळणीच्या अंगावर आहे. या गवळणीनं बघितलं म्हणजे माय जाणाऱ्या गवळणी नटून चालल्या, चांगल्या साड्या घालून चालल्यात, पावडर लावून चालल्यात, बॉबी काढून चालल्यात. मग आपण असं गिन्यान गेले कसं जावं माय? आपण बी जायचं, पण कसं जायचं? नटून थटून मेकअप करून जायचं. गवळण वापस आली, पण शरीरानं आली, चित्त तिथंच थांबलं. मेकअप करायला कुंकवाचा करवंडा घेतला, काजळाची डबी घेतली, काजळाच्या डबीचं टोपण काढलं, त्याच्यात बोट बुडविलं असं आणि मस्त पैकी कपाळाला काळा टिकला दिला. कंपाळी काजळ, कपाळाला काळा टिकला काजळाचा लिहिला, कुंकवाच्या करवंड्याचं टोपण काढलं, त्याच्यातलं असं कुंकू बोटावर घेतलं, असं मस्त डोळ्यात भरलं. डोळ्यामध्ये कुंकू हळदीचा मळवट भरी रे, मन मोहिले रे, मन मोहिले. काय गोड मेकअप केला महाराज. नटून थटून गवळण दारात आली. तिचे मिस्टर मालक गवळी घरी आलेत. गवळेनं गवळण बघितली. गवळी म्हणला घर आपला पण बारदाना आपला दिसनाय का? बाईच्या कपाळाला कुंकू नव्हतं, काळा टिकला होता.